दिशा विचारधारेची, चौफेर विकासाची, दिलेल्या वचनपूर्तीची. सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. जनकल्याण दहिसर एस आर ए गृहनिर्माण संस्था मर्यादितच्या पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीत आपल्या हक्कासाठी आणि न्यायासाठी उभं राहिलेलं एकमेव पॅनल जनकल्याण कॉम्प्लेक्स विकास पॅनल. आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर, आपल्या समस्यांच्या समाधानासाठी कटिबद्ध. लक्षात ठेवा, जनकल्याण कॉम्प्लेक्स विकास पॅनलची निशाणी आहे कब्बशी कब्बशी कब्बशी. जनकल्याण कॉम्प्लेक्स विकास पॅनलच्या सर्व उमेदवारांच्या नावासमोरील कब्बशी या चिन्हावरती शिक्का मारा आणि आपल्या हक्काच्या जनकल्याण कॉम्प्लेक्स विकास पॅनलला प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात असू द्या, मतदान दिनांक रविवार चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. मतदान केंद्र सरदार वल्लभभाई पटेल शाळा, दहिसर पूर्व. आपलं मत प्रगतीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त जनकल्याण कॉम्प्लेक्स विकास पॅनलला. जनकल्याण कॉम्प्लेक्स विकास पॅनल, निर्धार विकासाचा, संकल्प विजयाचा.
आली बघा, आली बघा, आली बघा, आली बघा, पैसे आली बघ.
काका मामा मावशी ताई ऐका तुम्ही अक्का, अहो काका मामा मावशी ताई ऐका तुम्ही अक्का, विरोधकांना देऊ धक्का, विरोधकांना देऊ धक्का, मारा कब्बशीवरती शिक्का, विरोधकांना देऊ.